नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाला कागल तालुक्यातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवत आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. कागल बस स्थानकापासून निघालेल्या मोर्चानं कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन दिलं. कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. भर उन्हात निघालेल्या या मोर्चात शेतकरी आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे अध्यक्ष माजी आमदार संजय घाटगे, कॉम्रेड शिवाजी मगदूम, विजय देवणे, एम पी पाटील, शिवानंद माळी, सागर कोंडेकर, संभाजी भोकरे यांच्या नेतृत्वाखाली आज कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कागल बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, शेती वाचवा देश वाचवा असे फलक हातात घेतलेल्या महिला आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करा असं लिहिलेल्या टोप्या परिधान करून शेकडो शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते. कागल तहसील कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर प्रचंड घोषणाबाजी झाली. त्यानंतर तहसीलदार अमरदीप वाकडे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकरी शक्तिपीठ महामार्गाला विरोध करतायत. हा महामार्ग शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा आहे, शिवाय पर्यावरणाची मोठी हानी होणार आहे असं माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी सांगितलं. तरीही हा महामार्ग रेटण्यासाठी शासन का प्रयत्न करतंय असा सवाल घाटगे यांनी उपस्थित केला. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही असा इशारा घाटगे यांनी दिला. तर कॉम्रेड शिवाजी मगदूम, अमरीश घाटगे यांनीही राज्य सरकारला इशारा देत शेतकऱ्यांची थट्टा करण्याचा पाप होत आहे असा दावा केलाय. यावेळी शिवानंद माळी, विजय देवणे, संभाजी भोकरे, एम पी पाटील, सागर कोंडेकर, व्हन्नूरच्या सरपंच पूजा मोरे, उमा पाटील, गिरीश फोंडे, सम्राट मोरे, शिवाजी कांबळे, सुरेखा पाटील यांनी मनोगत व्यक्त केली.